तुळशीला जल अर्पण करताना हे तीन शब्द बोलल्याने कधीच गरिबी राहत नाही तुळशीला पाणी देताना हे तीन शब्द उच्चारल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुळशीला पाणी देताना काय म्हणावे हो एकेकाळी देवी सत्यभामाने भगवान श्रीकृष्णाला तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व विचारले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना त्यांचे महत्त्व सांगितले पुढे देवी सत्यभामा म्हणते की हे स्वामी तुम्ही मला तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले आहे पण आत्ता मला तुळशीला पाणी कसे द्यायचे तुळशीला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे आणि तुळशीला पाणी अर्पण करताना मंत्र कोणता म्हणायचा कृपया मला सर्व प्रश्नांची उत्तरे द्या तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला म्हणतात हे प्रिये मी तुला ज्या प्रकारे तुळशीचे महत्व सांगितले आहे त्याच प्रकारे तुळशीच्या रोपाला पाणी देताना मंत्र उच्चार करण्याचेही खूप महत्व आहे हा मंत्र फक्त तीन शब्दांचा आहे परंतु त्यांचा प्रभाव खूप फायदेशीर आहे तुळशीच्या रोपाला पाणी देताना जर कोणी रोज हे तीन शब्द उच्चारले तर लक्ष्मी देवी त्यांच्या घरात प्रवेश करते त्यांची गरिबी संपते त्याला धनधान्य मिळते तो मंत्र सांगण्यापूर्वी मी तुळशीच्या मंत्रा सांग या मंत्राचे महत्त्व सांगते या मंत्राच्या श्रावणाने माणसाची सर्व पापे नष्ट होतात शंभर वर्ष तुळशीला पाणी दि दिल्याचे पुण्य मिळते म्हणूनच देवी सत्यभामा तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे देवी म्हणते हे परमेश्वरा मी नक्कीच ही कथा पूर्णपणे ऐकेन तुळशीच्या मंत्राचे महत्त्व सांगा श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा दक्षिणेला एक अतिशय सुंदर नगरी होती त्या नगरात सुशर्म नावाचा एक अल्पबुद्धीचा ब्राह्मण राहत होता तो पाप्यांचा शिरोमणी होता त्याचा जन्म अशा ब्राह्मण कुटुंबात झाला होता ज्यांनी पापी कृत्य करणाऱ्याकडून अनेक पापे शिकले होते त्यांच्या तुलनेत हा ब्राह्मण होता पण त्याच्या कृतीने तो दृष्ट होता त्याने ना पूजा केली ना तप केली ना जप केले ना पाहू पाहुण्यांचे आदर आ, आदर तिथ्य केले आपण दारात आलेल्या पाहुण्यांना काही न देता तो क्रूरपणे हकलून द्यायचा एक स्त्रीवादी असल्याने तो नेहमी इतर स्त्रियांवर मोहित असायचा त्याला दारू पिण्याची सवय होती तसेच तो खास मा... मास खात असे दिवसात शेतात काम करून पाने विकून तो आपल्या उदरनिर्वाह करत असेल आणि रात्री तो वेश्या व्यवसाय करायचा अशा प्रकारे ब्राह्मण अनेक वर्ष आपले जीवन जगना जगला मग एक दिवसानंतर तो सुशर्मा बागेत पाने विकण्यासाठी भटकू लागला आणि पाणी तोडू लागला एवढ्यात काळ्या सापाच्या रूपात त्या ब्राह्मणाला सर्पाने दंश केला आणि तो त्याचवेळी मरण पावला त्यानंतर यमाचे दोन दूत त्यांना घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रकट झाले त्यांना यम लोकात घेऊन जाऊ लागले वाटेत यमाच्या दूतांसमोर तू खूप विलाप करू लागला तू मला कुठे नेत आहेस मला सोडा माझा जीव सोडा असे तो म्हणत होता पण यमदूत त्याला घेऊन जाऊ लागली ते म्हणाले हे दुष्ट ब्राह्मण तुझ्या पापकर्मामुळे तुला साप चावला आहे आत्ता यमराज तुम्हाला नक्कीच कठोर शिक्षा म्हणून नरकात टाकतील मग यमाचे दूत या ब्राह्मणांसोबत यम लोकात पोहोचतात आणि यमराज समोर उभे करतात चित्रगुप्त त्या ब्राह्मणांचा हिशोब बाहेर काढतो आणि यम राजाला सांगतो हे धर्मराज या ब्राह्मणाने लहानपणापासून ते मरेपर्यंत केवळ पापच केले आहे त्यांनी कधीही पुण्यकर्म केलेले नाही तेव्हा धर्मराज आपल्या दूतांना सांगतात हे दूतांनो घरोपाप करणाऱ्या या ब्राह्मणाला घेऊन जा आणि नरकात टाक तेव्हा व्यमाचे दूध या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि नरकाच्या भयंकर आगीत टाकून देतात अनेक वर्ष नाक नरकात भिक्षा भोगल्यानंतर त्या ब्राह्मणाला पुढच्या जन्मी बैलाचा श बैलाचा शरीर मिळ बैला शरीर मिळते बैल म्हणून जन्म घेतल्यानंतर तो भार व्हायला लागला ला त्याच्या मालक रात्रंदिवस काम करू लागला लावू लागला मग त्या जेव्हा त्या बैलाची ताकद कमी झाली तेव्हा ते त्याच्या मालकाने तो एक लंगड्या माणसाला विकला लांगडा माणूस आपल्या ला वा ओझे वाहून नेण्यासाठी बैलाचा वापर करत असे पाठीवर बसून तो हिंडत असे अशा प्रकारे बैलाने आठ लंगड्या मासाचे ओझे वाहून गेले मग एके दिवशी तो लंगडा माणूस त्या बैलाच्या पाठीवर बसतो आणि एका उंच डोंगरावर जाऊ लागतो बराच वेळ तो डोंगर चढून बैल खूप थकला त्याची शक्ती क्षीण झाली आणि काही वेळाने क्षीण होऊन बेहोश झाला जमिनीवर पडला आणि त्याने अखेरचा श्वास घेतला तेव्हा तिथे उभ्या असलेल्या लोकांना बैलाची फार दया आली आणि त्यांच्या तोंडात पाणी टाकण्या टाकायला सुरुवात केली तेव्हा त्याच्यामध्ये एक सद्गुणी व्यक्ती होती त्यांनी आपली पुण्य त्या बै बैलाच्या कल्याणासाठी दिली ते पाहून इतर लोकांसाठी स्वतःचे सद्गुण आठवले आणि त्यांनी आपले काही पुण्य बैलाला दिले जेणेकरून त्याला मोक्ष मिळावे त्याच गर्दीत वेश्याही उभी होती प्रत्येक जण आपापले आप पुण्य त्या बैलाला देत आहेत हे पाहून वेश्यानेही आपले पुण्य त्या बैलाला दिले काही वेळाने तो बैल मरतो त्यानंतर यमदूत त्या ठिकाणी येतात आणि त्या, त्या ब्राह्मणाचा आत्मा त्या बैलाच्या शरीरातून काढून यमलोकात घेऊन जातात यम लोकात, जाता त्या लोकात गेल्यानंतर त्याला यमराज लोक समोर उभे केले जाते आणि त्याचा हिशोब चित्रगुप्त पाहतो तेव्हा तो चक्कीत होतो त्या वेश्याने मी त्या बैलाला दिलेले पुण्य फार मोठे आहे त्या पुण्याच्या प्रभावाने त्या सर्व जन्माची पापे नष्ट होतात तेव्हा यमराज त्या, त्या ब्राह्मणाच्या सर्व पापांची क्षमा करतात आणि म्हणतात हे ब्राह्मणा त्या वेश्यने तुला तिचे पुण्य देऊन तुझ्यावर मोठा उपकार केला आहे केवळ तिच्या पुण्यामुळे तुमच्या सर्व जन्माची पापे नष्ट होतात आणि यमराज त्याला पुन्हा मनुष्य जन्म देतात यावेळीही तो पृथ्वीवर येतो आणि एका चांगल्या ब्राह्मण कुटुंबात जन्माला येतो त्या महान सद्गुणांच्या प्रभावामुळे त्याला या नव्या जन्मात आपल्या मागील जन्माच्या गोष्टीत आट गोष्टी आठवू लागतात ब्राह्मण मोठ्या झाल्यावर त्याला आठवते की त्याच्या मागील जन्मात तो बैल असतात एका वेश्याने त्याला त्याचे पुण्य दिले होते म्हणूनच त्याला त्या वेश्येबद्दल जाणून घेण्याची इच्छा असते आणि त्या महान सद्गुणाबद्दल जाणून घेण्यासाठी तो त्या व्यश्येचा शोध घेतो आणि तिच्या शोधात तिच तिच्या नगरात जातो ती व्यष्या आता म्हातारी झाली होती मग जेव्हा त्याला ती वेश्या दिसली होती तेव्हा तो तिच्यासमोर जातो आणि तिला पुन्हा पुन्हा नमस्कार करतो आणि त्या ला आभार मानू लागतो ती वेश्या म्हणू लागली हे ब्राह्मण तू कोण आहेस आणि माझे आभार का मानतोस मी तुझ्यासाठी काय काम केले आहे की तू मला नमस्कार करतोस तेव्हा ब्राह्मण म्हणतो हे माते मी तोच बैल आहे ज्याला तू तु, तु, तुझे पुण्य दिलेस माझा पाप कर्मामुळे मला मागील जन्मी बैल व्हावे लागले त्या पर्वतावर मी मरत असताना तू तु मला तुझे पुण्य दिलेस तुझ्या सद्गुणांचा प्रभावमुळेच आज मी मनुष्य म्हणून पुन्हा जन्म घेतला आहे तू दिलेल्या पुण्यामुळे मला माझा मागील जन्माचा सर्व गोष्टी आठवत आठवतात पण हे ते माते त्यावेळी तू मला कोणते पुण्य दिले ही होते ज्यामुळे माझ्या सर्व जन्मांची पापे नष्ट झाली हे जाणून घेण्यासाठी मी आज इथे आलो आहे मला या पुण्याबद्दल जाणून घ्यायचं आहे तेव्हा वेश्या म्हणाला हे श्रेष्ठ ब्राह्मण मी माझ्या आयुष्यात एकही सत्कर्म केलेले नाही पण माझ्या घरात एक पोपट आहे जो पिंजऱ्यात राहून नेहमी काहीतरी बोलत राहतो ते जे ऐकून माझे अंतकरण शुद्ध झाले आहे त्याच पोपटांनी उच्चारलेल्या मंत्राचे पुण्य मी तुला दान केले होते मग मी वेश्या आणि तो ब्राह्मण त्या पोपटाकडे जातात आणि त्याला विचारू लागतात अशका तू कोणता मंत्र जपत बसतोस ज्यामुळे आमचे प्राण वाचले हा मंत्र तुला कोणी शिकवला आणि या मंत्राचा अर्थ काय आहे तेव्हा पोपटांनी आपल्या मागील जन्माची कथा सांगायला सुरुवात केली तो पोपट म्हणू लागला हे श्रेष्ठ ब्राह्मण माझ्या मागील जन्मी ही ब्राह्मण होता होतो माझ्या माझ्या ज्ञानाच्या अभिमानाने गर्वाने मी अंधळा झालो होतो मी माझ्या शिक्षकांना कधीच आदर केला नाही नेहमी त्यांचा अपमान केला मला माझ्या ज्ञानाचा इतका अभिमान वाटू लागला की त्यामुळे माझा राग खूप वाढला आणि मी सर्वांचा तिरस्कार करू लागलो इतर मानवांचाही मानवांनाही न समजू लागलो विद्वानांचा अपमान करू लागलो नंतर मी मरण पावलो आणि यम लोकात गेलो आदरणीय लोकांचा आणि शिक्षकांचा अपमान केल्यामुळे मला पोपट कुळात टाकण्यात आले आणि माझा जन्म पोपट म्हणून झाला माझा पापकर्मामुळे मी लहान वयातच माझ्या आई वडिलांपासून विभक्त झालो तेव्हा मी मा झाडांच्या फांदीवर बसून रडत होतो आणि त्याच ठिकाणाहून काही ऋषी जात होती त्यांनी माझे दा दयनीय रडणे ऐकले आणि मला त्यांच्या आश्रमात नेले तिथे त्या आश्रमात त्यांनी मला एक सुंदर पिंजऱ्यात ठेवल्या माझी चांगली काळजी घेतली ते मला रोज जेऊ घालायचे आणि शिका शिकवायचे त्या ठिकाणी हे ऋषी त्यांच्या बायका आणि मुले सगळे रोज तुळशीला पाणी अर्पण करत पाणी घ्यायचे आणि त्यांच्यासमोर मंत्र जपायचे तो मंत्र त्याच्याकडून पुन्हा पुन्हा ऐकून मी तो मनात ठेवला आणि तेव्हापासून मला तो मंत्र माहीत आहे आणि मी तोच मंत्र रात्रंदिवस म्हणतो त्या मंत्राच्या प्रभावामुळे मी कधीही मरण पावलो नाही आणि मी शंभर वर्षाचा झालो आणि इतके वर्ष जगलो दर्म्यान, त्या दरम्यान त्या दरम्यान एक एक रात्री एक चोर त्या ठिकाणी आला आणि तिथून मला चोरून नेले आणि नंतर या वेश्याने मला त्या चोरांकडून विकत घेतले या वेश्याच्या घरी आल्यानंतरही मी तो मंत्र जपत राहिलो जे हे राहिलो जे ऐकून या वेश्याचे मन हे शुद्ध झाले आणि तिने ते हे वेश्याचे काम सोडून भगवान विष्णूंची आराधना सुरू केली याच मंत्रांच्या प्रभावान प्रभावाने माझ्या मागील जन्माची सर्व पापे नष्ट झाली आणि त्याच मंत्राच्या प्रभावाने या वेश्याच्या आत्मा आहे पवित्र झाला आहे अशा प्रकारे ब्राह्मण देवतेच्या देवतेच्या त्याच मंत्राचा पुण्य योगाने तुम्ही पापमुक्त झाला आहात पो पोपटाने ब्राह्मण वेशाला संपूर्ण कथा सांगितली ती ऐकून ब्राह्मण वेश्या दोघे अत्यंत आनंदी झाले त्या दोघांनी द्रो तुळशीला पाणी अर्पण केली आणि केले आणि त्यांनी मंत्राचा जप सुरू केला मग त्या मंत्राच्या प्रभावाने पोपट वेश आणि ब्राह्मण तिंनी तिन्ही दिव्य विमाना विमानात बसून विष्णू लोकात गेले श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा तुळशीच्या या मंत्राचा प्रभावाने या पोपटाची त्या वेश्याची आणि त्या ब्राह्मणांची सर्व पापे नष्ट झाली त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने तुळशीला जल अर्पण करताना या मंत्राचा दररोज जप केला पाहिजे हे देवी तो मंत्र अशा प्रकारे आहे तुम्ही लक्ष लक्षपूर्वक ऐका ओम रंद वृंदावने स्वहा श्रीकृष्ण सांगतात की जी स्त्री दररोज तुळशीला समोर या मंत्राचा जप करेल ती भाग्यवान होईल जो पुरुष तुळशी समोर या मंत्राचा जप करेल त्या त्याला अमर्यादा संपत्ती प्राप्त होईल ज्या घरामध्ये तुळशीची रोज पूजा केली जाईल त्या घरात लक्ष्मीचा वास असेल तुळशीचा हा मंत्र राजकल्पतरू आहे हे ते सर्व फळ देणार आहे म्हणून जो कोणी तुळशी समोर या मंत्राचा जप करेल त्याला पूर्ण सिद्धी प्राप्त होते महिलांनी नेहमी आंघोळ करून केस बांधून कपाळावर सिंदूरला भरावा आणि रोज तुळशीला पाणी द्यावे आणि या मंत्राचा जप करावा दररोज तुळशीच्या रोपांभोवती फिरावे याने सर्व दोष नष्ट होता दररोज संध्याकाळी तुळशीची तुळशीजवळ दिवा लावावा आणि तुळशीजवळ बसून भगवान विष्णूंची पूजा करावी तुळशीजवळ दिवा लावल्याने माणसाला धनाची प्राप्ती होते दहा हजार गायीचे दान केल्याने जो फळ जो फळ मिळ मिळते तेच फळ तुळशीच्या पत्र दान केल्याने मिळते जो मृत्यूच्या वेळी तुळशीचे पान तोंडात ठेवतो त्याच पापामुळे त्याची मुक्त होऊन तो, तो श्रीकृष्णांच्या निवासस्थानी जातो श्रीकृष्ण म्हणतात पौर्णिमा मोशा द्वादशी आणि सूर्यसंक्रांतीच्या दिवशी रात्रीचे कपडे घालून किंवा आंघोळ न करता हातपाय न हो न होता तुळशीची पाणी कधी तोडू नये हे मोठं घोर पाप समजलं जातं श्राद्ध व्रत दान प्रतिष्ठा देवपूजा या हेतूने तुळशीची पाणी तोडली तर ते तीन रात्री शुद्ध राहतात तुळशीची स्व स्वतंत्र पाणी तोडण्याऐवजी पानासोबत त्याने टोकही तोडावे तुळशीचे फुल इतर सर्व फुलापेक्षा श्रेष्ठ मानले जाते मंजिरी तोडताना त्याच पाणी असणे आवश्यक आहे तिले तिचे टोक झाड ना हलवता तोडणे पाहिजे यांनी पूजेचे फळ लाखपटीने वाढते तुळशीचे पाणी कधीही नखाने तोडू नये हे पाप आहे तुळशीच्या रोपा रोपाला हात न लावणे किंवा त्याची पाणी तोडू नये अशुभ मानले जाते तुळशीचे रोप रात्री झोपल्याने अवस्थेत असते अशा परिस्थितीत पाणी तोडणे हे पाप आहे गुरुवारी तुळशीला थोडे कच्चे दूध अर्पण करावे दूध अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय वासुदे या मथराचा जप करावा तुळशीच्या रोपाजवळ शालिग्राम ठेवा आणि त्यावर तेल लावा श पूजेच्या वेळी तुळशीला आणि शाळीग्रामाला दुधात भिजलेला हळद याचे तिलक लावा शाळीग्रामा ग्रामवर तुळशीचे पाने ठेवून चंदन लावावे मित्रांनो अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने तुळशीला पाणी अर्पण करताना मंत्र कोणता बोलावा देवी सत्यभाम सत्यभामेला सांगितला तर मैत्रिणींनो हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा